नमस्कार मित्रांनो, नुकताच एका मुलाखतीमध्ये अभिनेत्री उषा नाडकर्णी यांना Nikki Tamboli कशी आहे असा प्रश्न विचारण्यात आला आणि यावर त्यांनी तिचा पाणउतारच केला. ती फार मोठी स्टार आहे आणि मी काही मोठ्या लोकांशी बोलायला जात नाही असं त्यांनी उपरोधिकपणे टिप्पणी केली. त्यामुळे उषा नाडकर्णींचा हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झाला आहे आणि तो निक्कीपर्यंतही आता पोहोचला आहे. त्यामुळेच आता निक्कीने देखील त्यावर मुलाखत घेणाऱ्याला आणि उषा नाडकर्णी यांना सडेतोड उत्तर दिलं आहे. ती म्हणाली, मला गर्व आहे, अहंकार आहे, मी कोणाशी बोलत नाही. माझं नाव ऐकून असे तसे तोंड करत आहेत हे दाखवणारा आणखीन एक व्हिडिओही मी बघितला. पहिले तर मला हे सांगायचंय की मी सगळ्यांचाच खूप आदर करते. तुमच्या आयुष्यात काय चाललंय, तुम्ही बरे आहात की नाही, मला काहीही जाणून घ्यायचं नाही, मला काहीही फरक पडत नाही, कारण माझं मन किती स्वच्छ आहे. मी स्वर्गात जाईन की नरकात याचा निर्णय देवच घेईल. मी चांगली आहे की वाईट याचं मला तुमच्याकडून प्रमाणपत्र घ्यायची गरज नाही. जर मी तुमच्या होला हो म्हणेन, तुम्ही सांगाल तसे करेन, तर निक्की खूप चांगली आहे, मला तुमच्याबद्दल जाणून घेण्यात काहीच रस नाही, मग याचा अर्थ मी वाईट आहे किंवा अहंकारी आहे असा होत नाही, असे निक्कीने म्हटलं आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.